नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
उत्तर प्रदेशातील लखनौमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथे माडियाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत कृत्रिम बुद्धिमत्ता AI द्वारे आवाज बदलून भामट्याने एका तरुणाची 40,000 रुपयांची फसवणूक केली आहे. DCP north zone Abhijit R Shankar यांनी सांगितले की शैलेंद्रला त्याच्या वडिलांच्या आवाजात एका अनोळखी नंबरवरून कॉल आला होता. फोन करणाऱ्याने वडील बोलत असल्याचे सांगितले. त्यांना काही इमर्जन्सी आहे आणि त्यांना त्वरित 40,000 रुपये खात्यात ट्रान्सफर करावेत. त्या व्यक्तीचा आवाज अगदी त्याच्या वडिलांसारखा होता. त्यामुळे शैलेंद्रला अजिबात संशय आला नाही आणि त्याने लगेच पैसे पाठवले. मात्र शैलेंद्रने घरी येऊन याबाबत वडिलांशी बोलले असता त्यांनी पैशासंदर्भात कोणताही फोन केला नसल्याचे सांगितले. हे ऐकून शैलेंद्रला धक्काच बसला. सध्या या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू करण्यात आला आहे. पोलिसांनी IP address आणि बँक डिटेल्सवरून आरोपींचा शोध सुरू केला आहे. मात्र AI च्या माध्यमातून आवाज बदलून फसवणुकीची ही पहिलीच घटना नाही. यापूर्वीही अशी अनेक प्रकरणे समोर आली आहेत. AI voice स्कॅममध्ये फसवणूक करणारे AI च्या मदतीने दुसऱ्या व्यक्तीचा आवाज तयार करतात. यानंतर ते कुटुंबातील सदस्य, मित्र किंवा कार्यालयातील सहकारी असल्याचे भासवून पैशांची मागणी करतात. Bureau report, 7 Star News, Vita.